निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांची मासिक चाचणी घेण्यासाठी मुख्याध्यापक यांना आपल्या शाळेतील सर्व शिक्षक लॉग इन करावयाचे आहेत. त्यासाठी अगोदर मुख्याध्यापकांनी निपुण ॲप डाउनलोड करून घ्यावे. तदनंतर या ठिकाणी शाळेतील सर्व शिक्षकांची नावे आपल्याला दिसतील, ती नावे खात्री करून घ्यावी. तदनंतर या ठिकाणी फॉर्म 6 क डाउनलोड करून घ्यावा. त्या ठिकाणी आपल्या शाळेतील जे शिक्षक आहेत त्यांची नावे, त्यांचा वर्ग व शाळेचे नाव इत्यादी भरून मुख्याध्यापक यांनी त्या ठिकाणी स्वाक्षरी करावयाची आहे. साधारणपणे एका PDFमध्ये 3 शिक्षक नावे या ठिकाणी बसतात. सर्व झाल्यानंतर या ठिकाणी तो फॉर्म अपलोड केल्यानंतर खाली जर आपल्या शाळेत सेमीची तुकडी असेल तर चौकोनात टिकमार करावे, जर नसेल तर टिकमार करण्याची गरज नाही. खाली शिक्षकांची नावे आलेली आहेत. दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी याप्रमाणे जे वर्ग शिक्षक आहेत ते वर्ग शिक्षक त्या वर्गाला मुख्याध्यापक यांनी जोडावायचे आहेत. तदनंतर या ठिकाणी ते शिक्षक वर्गांना जोडले जातील. म्हणजे ते शिक्षक नंतर निपुण ॲप डाउनलोड करून आपल्या वर्गाची चाचणी घेऊ शकतील. माझ्या शाळेतील शिक्षक या ठिकाणी ज्या शिक्षक आहेत त्या शिक्षकांची चाचणी 20 डिसेंबर या ठिकाणी घ्यायची आहे आणि कोणी चाचणी घेतली त्यांचा निकाल या ठिकाणी मुख्याध्यापक यांना पाहता येईल. तसेच भाषा सराव करण्यासाठी भाषा आणि वर्ग या ठिकाणी निवडून आपल्याला विद्यार्थ्यांचा सराव देखील करता येऊ शकतो. या ठिकाणी अगोदर मुख्याध्यापकांनी आपले शिक्षक ॲड करावे. धन्यवाद.